तुम्हाला ज्या साड्या दिसतात या देण्या घेण्यासाठी कमी रेंजच्या पाचशे रुपयापासून मग तुम्ही पुढे कोणत्याही घेऊ शकता.
हां,
Ready to wear Sari अडीच हजारापासून सुरुवात आहे.
ready to wear.
नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे भरतक्षेत्र दादर ईस्टला.
Excuse me.
तर आता ह्यावेळेला आपल्याला काय काय नवीन लग्न सीझनसाठी म्हणा किंवा रेग्युलरसाठी म्हणा, देण्या घेण्यासाठी म्हणा किंवा ब्रायडल लेहंगे जे जे आपल्याला आता ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तो नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपल्यासोबत ताई आहेत इथं. आता तुम्ही परत एकदा पत्ता तुमच्यातर्फे पण सांगून द्या,
नमस्कार, welcome to Bharatkshetra. आपल्याकडे सध्या आपलं शॉप आहे ते दादर ईस्टमध्ये आहे, Hindmata market, Bharatkshetra, shop number two.
तर नक्की व्हिडिओ बघा आणि नक्की या, जे आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा.
नक्कीच या, नक्की.
तर आधी काय बघतोय आपण,
आपण आपण आता कसे आहे ते लोअरपासून हायर, जसं आपण आपलं रेंजच्या हिशोबाने, हां, जसं गिफ्टिंग असते कोणाला घरी वापरायला, कसे सगळे वेगवेगळे रेंज मी इथे ठेवलेले आहेत, त्या हिशोबाने मी दाखवते.
कमी रेंजच्या साड्या इथं आहे देण्या घेण्यासाठी. ओके
जसं लाईक हे चंद्रकोर आहे, हे आपल्याकडे कसं फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
ओके, फाईव्ह हंड्रेड पासून कोणती साडी जर घ्यायची राहिली तर फाईव्ह हंड्रेड पासून.
हां, फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
ओके
तर त्या हिशोबाने हे असे चंद्रकोर आहे, सॉफ्ट सिल्क आहे, हे फॅन्सी युनिक सिल्क आहे, सगळे खूप छान आहे, हे पण बघू शकता, मस्त आहे.
ओके,
हे चंद्रकोर सेल्फमध्ये, हे ब्रोकेट लुक आहे साऊथमध्ये.
चंद्रकोरमध्ये सेल्फमध्ये साऊथ,
हे असे सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा, एकदम क्लासी लुक आहे. हे युनिक आहे, बुटी स्टाईल.
यांची प्राइस वाढत राहील.
ह्या वाढत, हां, जसं आपण घेणार तसं.
पाचशे सुरुवात आहे
हां, फाईव्ह हंड्रेड स्टार्टिंग आहे आपल्याकडे. हे मऊ सिल्क आहे, ट्रेडिशनल लुक आहे साऊथमध्ये.
साऊथची.
हे एक साऊथ लुक आहे, हे एक टिश्यू सिल्क आहे.
ओके,
जसं हे आपण बघू शकतो सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, बुटी स्टाईल, सॉफ्ट सिल्क.
युनिक बुटी स्टाईल कुयरीमध्ये.
ओके.
हे एक बॉर्डर लेस साडी, जसं कोणाला काठ वगैरे आवडत नाही, लहान हां हां तसं आहे.
अच्छा, बॉर्डर मोठी नाही आहे, लहान आहे, पूर्ण अशी लहान आहे.
हे आपली बनारसी लुक आहे.
बनारसीची कशी स्टार्टिंग रेंज?
जसं आपण घेणार थ्री फोर फाईव्ह पुढे वाढत जाणार, जसं आपल्याला आवडेल तसं.
पुढे वाढत राहील. ओके, तर ही अशी येईल मस्तपैकी.
हे आहे आपली बनारसी लुक, पूर्ण ओव्हरऑल बुटी आहे. कलर शेड पण आपल्याला दिसत असे, खूप छान कॉम्बिनेशन.
आपण जरा ही एक साडी काढून बघूया, मस्त वाटतोय कलर.
ही फॅन्सीमध्ये वेडिंग पर्पस आहे, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
वाव.
हे मॅडमवरती आपण लावून बघूया त्या साईडला.
नाही, हा पदर असा करते मी
ओके फाईन.
असं.
हे बघा, हे आपण कुठेही कधीही नेसू शकतो.
मस्त.
रिसेप्शनला नेसा, वेडिंगला नेसा, कुठेही.
मग कोणती पार्टी असेल, हळदीसाठी पण आहे.
हां, खूप छान आहे.
हळदीसाठी वर्कची, डायमंड वर्कची पाहिजे असेल तर ही पण. ही कशी रेंज असेल?
साडेचार पाच सहा त्या हिशोबानेच दाखवते.
ओके, अशी
खूप छान साडी आहे. सिल्क आहे आपल्याला
कॉटन का मिक्स आहे?
रॉ सिल्कमध्ये.
रॉ.
हे सगळे सॉफ्ट सिल्क येणार. हे युनिक झुमका पॅटर्न,
ओके, हे झुमका डिझाईन वरून झुमका पॅटर्न पैठणीमध्ये येते नाही?
हां ते डिझाईन आहे. हो, पैठणी पैठणी सोबरमध्ये सॉफ्ट सिल्क पैठणी.
ओके,
हे टिश्यू ऑर्गॅन्झा लुक आहे. हे टिश्यू वेडिंग टाईप ज्यांना आवडत असेल त्या हिशोबाने.
वाव.
आता हे आहे आपले पारंपरिक साडी, सेल्फ पैठणी.
पैठणी सेल्फ एका कलर मध्ये पाहिजे असेल,
हां, एका कलरमध्ये. हे कॉन्ट्रास्टमध्ये आहे,
पूर्ण असा मध्ये कलर येईल आणि काठाला आणि पल्लू असा येईल आणि हा एकाच कलर मध्ये येईल.
काठाला कॉम्बिनेशन येणार एकाच कलरमध्ये. हे पण पैठणी आहे सेल्फमध्ये, खूप छान पीस आहे मॅम.
वाव.
कलर कॉम्बिनेशन पण खूप रिच आहे.
आपण ही पण अशी घेऊन बघू, म्हणजे कसं आहे तुम्हाला कळेल.
हे बघा, सुंदर पीस आहे सेल्फमध्ये पैठणी, पूर्ण मल्टी पदर येणार तुम्हाला आणि फुल ओव्हरऑल बुटी.
ही सेल्फ मध्ये येते. मस्त, खूप सुंदर काटापदराच्या साड्या.
ते पण तुम्हाला कॉमन नाही, अनकॉमन बुटीज आहे, वेगळं आहे काहीतरी.
हो, वेगळी आहे, सगळी जवळूनच बघू शकतात तुम्ही. बघा, वेगळी डिझाईन आहे. आणि आता ह्या पण आपल्या त्यातल्याच आहेत.
हे पण हा, हे सगळे ट्रेडिशनल लुक येणार आपल्याला. हे पण ब्रोकेट सिल्कमध्ये
सुंदर साऊथची नवरीसाठी स्पेशल.
साऊथची मध्ये, हा नवरी लुक वगैरे, ब्रायडल लुक.
आणि ही कोणती?
आणि हे आहे बेसिक लुक, जसं ज्यांना कॉटन वगैरे आवडतात.
कॉटनमध्ये.
हम्म
ओके. आणि तुम्ही इथं बॅक साईडला किंवा सर्व बाजूला तुम्हाला ज्या साड्या दिसतात या देण्या घेण्यासाठी कमी रेंजच्या पाचशे रुपयापासून मग तुम्ही पुढे कोणत्याही घेऊ शकतात इथं आल्यावर.
हा हम्म
आता आपण वरच्या सेक्शनला आलेलो आहे. तर सेकंड फ्लोअरवरती तुम्हाला सगळ्या प्रकारचे घागरे पण भेटतील, पण आता आपण सध्या बघतो आहे ready to wear sari.
Ready to wear.
Okay, तर कसे स्टार्टिंग असेल आता या साड्यांची?
आता आपल्याकडे अडीच तीनच्या वरती हां सुरुवात आहे.
अडीच हजार अडीच हजारापासून सुरुवात आहे. ओके,
जसे हे रेडीमेड ब्लाऊज पूर्ण ओव्हरऑल आणि ही आहे तुमची प्लेट्समध्ये साडी.
रेडी आहे साडी. फक्त बेल्ट पूर्ण लॉक करायचा आणि पल्लू टाकायचा.
लॉक करायचं आहे आणि हा येणार तुमचा पदर.
हे बघा, अशी रेडी पूर्ण नेसल्यावरती.
हा असं तुम्हाला टकिंग करायची आहे आणि ह्याच्यावरती येणार तुम्हाला जॅकेट.
वा, म्हणजे ब्लाऊजवरती पुन्हा ज्यांना वापरायचं असेल ते जॅकेट सुद्धा वापरू शकतात.
हे थोडंसं ऑसम लुक आहे. हा जॅकेट सुद्धा नेसू शकता. हे आहे फक्त रेडी टू वेअर आहे पूर्ण साडी आणि वगैरे. हे बघा, हे असे साडी येणार तुम्हाला.
ओके,
सॉरी,
सुंदर, एकदम मस्त, किती छान डायमंड वर्क.
बॉर्डर वगैरे येणार.
तर बघा हा असा
सुंदर आहे पूर्ण प्लेन. कोणाला प्लेन आवडते, हेवी ब्लाऊज आवडतात त्या हिशोबाने हे सोबर आहे साडी.
पल्लू येईल. तर असं येईल बघा तुम्ही पूर्ण नेसल्यावरती छानपैकी स्टोन. आणि हे कोणतं जास्त फुल भरलेलं आहे.
हा एक हेवी ब्लाऊज आहे, फुल हँडमध्ये ब्लाऊज.
लांबाईला बघा तुम्ही जवळून बघू शकता, सुंदर वर्क आहे.
हे साडीला पण तुम्हाला पूर्ण ओव्हरऑल बॉर्डर, पॅचेस हँडला
ज्यांना सिंपल पाहिजे असेल ती आपण पहिले जी पाहिली ती, आणि ज्यांना असं पूर्ण छान
असं येणार. हे बघा. हो, आणि हे तुम्हाला बेल्ट,
असं छानपैकी
वेट्सला बेल्ट येणार तुम्हाला.
अशी तुमची रेडी साडी आणि हा बेल्ट पण तुम्ही
असेल सध्या असं मुलींना हे सगळे जास्त आवडतात.
असा बेल्ट लावू शकता.
लगेच नेसलं की झालं. हे सगळे रेडीमेड येणार तुम्हाला, सगळे रेडी टू वेअर येणार.
यांची प्राइस तीच आहे का आता ही बघतोय आपण?
हां, तेच ते स्टार्टिंगपासून हॅवीपर्यंत मी सगळे दाखव.
वाव, खूप मस्त.
पण सुंदर कलर आहे, एकदम फॅन्सी लुक आहे.
तुम्हाला जर दुसरी साडी नाही पाहिजे असेल, हळदीचं फंक्शन जरी असलं, दोन सेकंदात तुम्ही घालायचं आणि फंक्शनमध्ये यायचं.
ही त्याची साडी,
असं मस्त वरती दिसेल. अशी साडी रेडी.
ही साडी येणार तुमची.
प्लेन पाहिजे असेल, शक्यतो प्लेनच आहेत ना, आणि वर्क डायमंड वर्कमध्ये
साडी हां, साडी प्लेन येणार, हॅवी ब्लाऊज आणि बेल्ट असं दिलेलं आहे.
बेल्ट, प्रत्येक साडीवरती बेल्ट आहे.
प्रत्येक साडीवरती येणार तुम्हाला.
मस्त तुम्ही फ्रीली फिरू शकतात. तर अशा साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर आता लग्न सीझन असेल किंवा इतर फंक्शन असतील किंवा कॉलेजमध्ये पण मुलींचे फंक्शन असतात, तर त्यासाठी पण थोड्या कमी वर्कच्या पण साड्या पाहिजे असतात, तर अशा पण तुम्हाला इथं भेटून जातील.
हो, त्याच्यामध्ये पण हां, म्हणजे पटकन नेसून होतात.
अडीच हजारापासून पुढे तुम्हाला भेटून जातील. तर बघू शकता तुम्ही आज ह्या वेळेला आपण खूप सुंदर सुंदर साड्या घातलेल्या आहेत, घागरे घातलेले आहेत आणि छान छान व्हरायटी आलेल्या आहेत भरतक्षेत्रमध्ये दादर ईस्टला. तर तुम्ही जर पाहिल्या असतील सगळ्या साड्या तर त्याचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला इथं आल्यावरती अशा छान छान साड्या लगेच घ्यायला भेटतील. आणि काढला की तुम्ही इथं या आणि दाखवा. खूप सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहेत. बघा मी घातलेली आहे रेडी टू रेडी टू वेअरची पण साडी आलेली आहे, आपण घातलेली आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. जर तशाही पाहिजे असतील तर त्याही तुम्हाला इथं भेटून जातील. सगळ्या प्रकारच्या शॉपला, खूप मोठं शॉप आहे, इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या मिळतील. तर इथं या, व्हिजिट द्या, त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. इथं या, नक्की या, व्हिजिट द्या, छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.